नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. या अगोदर चॅनलवरती आपण एक आणि दोन महिन्याच्या बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स काय काय असतात याबद्दल सविस्तर व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तीन महिन्याचं बाळ हे काय काय करू शकतं, म्हणजेच तीन महिन्याच्या बाळाची फिजिकल, इमोशनल, मेंटल ग्रोथ ही कशा पद्धतीची असते, बाळाचं फीड घेणं, झोपणं किंवा वजन किती असतं, कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या पालकांनी विशेष लक्षात घेणं गरजेचं आहे, बाळाला कशा पद्धतीने तुम्हाला हे सगळे माइलस्टोन्स अचीव्ह करण्यासाठी सपोर्ट करायचा आहे आणि कोणत्या केसमध्ये डॉक्टरांची मदत घ्यायची आहे, या सगळ्या गोष्टी मी इथे एक्सप्लेन करणार आहे. माझं सुद्धा बाळ आता तीन महिन्याचं झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी मी माझ्या बाळामध्येही ऑब्झर्व केलेल्या आहेत. जर तुमचं सुद्धा बाळ हा तीन महिन्याचा असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्ही सुद्धा रिलेट करू शकाल आणि आपल्या बाळाची वाढ ही व्यवस्थितरित्या होते आहे की नाही हे ट्रॅक करू शकाल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. पहिल्या दोन महिन्याच्या मानाने आईसाठी आता बाळाला सांभाळणं थोडंसं सोपं झालेलं आहे. म्हणजेच आई खऱ्या अर्थाने तिचं आईपण आणि बाळाचं बालपण हे छान पद्धतीने अनुभवते आहे, कारण या दरम्यान बाळही सेट झालेला असतो. बाळाचा प्रत्येक पॅटर्न कोणता आहे किंवा बाळ कशासाठी रडतं आहे, बाळाला कधी काय हवं आहे, बाळ आता कशासाठी जागा झालेला आहे, या सगळ्या गोष्टी हळूहळू आईला छान पद्धतीने लक्षात येत असतात आणि बाळ सुद्धा या सगळे हे जे काही इंडिकेशन्स आहेत किंवा हे साइन्स आहेत हे व्यवस्थितरित्या दाखवत असतं आणि त्याच कारणामुळे बाळाची गरज आईला खूप लवकर लक्षात येते. बाळाला हँडल करणं आता थोडंसं सोपं झालेलं असतं. माझ्याही बाबतीमध्ये आता मी हेच अनुभवते आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन असतो ते म्हणजे बाळाचं वजन या दरम्यान किती असतं. ज्या बाळाचं ती, ज्या, ज्या बाळाला तीन महिने पूर्ण झालेले आहेत अशा बाळाच्या बाबतीमध्ये बाळाचं जे वजन आहे हे बाळाच्या बर्थ वेटच्या ऑलमोस्ट डबल झालेलं असतं किंवा त्या त्याच्या आसपास आलेलं असतं. माझ्या बाळाच्या बाबतीमध्ये बाळ जेव्हा चाळीस दिवसाचा होता तेव्हा बाळाचं वजन केलं होतं आणि त्यानंतर डायरेक्टली बाळाचं वजन केलं तिसऱ्या महिन्यामध्ये, जेव्हा बाळाचं वजन होतं सहा किलो पाचशे साठ ग्रॅम. मी इथे फोटो सुद्धा दाखवते. तर हे होतं बाळाचं वजन, म्हणजेच ऑलमोस्ट बाळाचं वजन हे बर्थ वेटच्या डबल पेक्षा सुद्धा पाचशे साठ ग्रॅमनी हे जास्त होतं. गर्ल असेल तर थोडंसं वजन कमी राहू शकतं किंवा काही बाळांच्या बाबतीमध्ये हे वजन थोडंसं कमी जास्त सुद्धा असू शकतं. आणखी एक गोष्ट मी ते पालकांना क्लिअर करेन की प्रत्येक वेळी प्रत्येक आठवड्यामध्ये बाळाचं वजन चेक करण्याची गरज नाही किंवा त्याचं टेन्शनही घेण्याची गरज नाही. आता त्यानंतरची दुसरी गोष्ट असते ती म्हणजे बाळाचं फीड घेणं. या दरम्यान तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की पहिल्याप्रमाणे म्हणजे पहिल्या दोन महिन्यामध्ये बाळाला जे फीड घेण्यासाठी लागणारा जो वेळ होता हा थोडा जास्त असायचा, म्हणजे तीस मिनिटं, चाळीस मिनिटं, एक एक तास बाळ हा फीड घ्यायचा. पण आता मात्र अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये बाळ हा फिनिश करतो. तर याबद्दलही तुम्हाला काळजी वाटू शकते, परंतु हे टोटली नॉर्मल आहे, कारण बाळ आता स्ट्रॉंग झालेलं आहे, बाळाचं लॅच प्रॉपर झालेलं आहे आणि बाळाला तर त्याची भूक सुद्धा समजायला लागलेली आहे. त्यामुळे जेवढं काही दूध त्याला हवं आहे तो पटकन सक करतो आणि फीड फिनिश करतो. फीड घेण्यामध्ये तो जास्त वेळ आता घालवत नाही, कारण इतर गोष्टी त्याला खूप जास्त एक्सप्लोर करायच्या असतात.
बाळ जर दिवसामधून सहा ते आठ वेळा सुसू करत असेल, दूध पिल्यानंतर बाळ हा सॅटिस्फाईड वाटत असेल, बाळ हा हेल्दी असेल तर त्यावेळी लक्षात घ्या बाळाला पुरेसं दूध पुरतं आहे, तुम्हाला त्याची वेगळी काळजी घेण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला बाळाला डिमांडनुसार फीड करणं गरजेचं आहे. बाळाला दिवसातून जेवढा वेळा हवा आहे आणि जेवढ्या वेळासाठी हवं आहे तेवढ्या वेळा तुम्हाला बाळाला फीड करणं हे गरजेचं आहे. पुढची गोष्ट म्हणजे बाळाच्या पॉटीच्या बाबतीमध्ये. या दरम्यान बाळाचं जे डायजेशन आहे हे बऱ्यापैकी मॅच्युअर झालेलं असतं. म्हणजे पहिल्या दोन महिन्यामध्ये जसं तुम्हाला प्रत्येक डायपर चेंज वेळे थोडी थोडी पॉटी दिसत होती तर ते आता तसं दिसत नाही. जे काही बाळाच्या पॉटीचं रुटीन आहे हे सेट झालेलं असतं. जे बाळ फक्त आईचं दूध पितं आहे हे बाळ सात ते आठ दिवसातून एकदा पॉटी करणं किंवा एका दिवसामध्ये सात ते आठ वेळा पॉटी करणं हे टोटली नॉर्मल आहे. या दरम्यान बाळाचा पॉटीचा रंग जो आहे हा मस्टर्ड येलो असू शकतो. येलो शेडमध्ये कोणताही कलर असेल, थोडीशी थिक कन्सिस्टन्सी चिकट असेल तरी काही हरकत नाही, वास येत असेल तरीही काही हरकत नाही. फक्त जुलाब असायला नको, हिरवा, पांढरा किंवा काळा रंग हा असायला नको. त्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. बाळाचं आता वारंवार उलटी करणं किंवा गुळण्या करणं सुद्धा ऑलमोस्ट बंद होतं किंवा बंद व्हायला सुद्धा हवं. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बाळाची झोप. आता बाळाची झोप या अगोदर जसं बाळ दिवसाही खूप छान झोपायचं, रात्रीही झोपायचं, तर आता असं होत नाही, कारण बाळ हा आता मोठा व्हायला लागलेला आहे. बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट खूप फास्ट होते आहे. त्याला बाळ आसपासचं ते त्याचं जग आहे हे एक्सप्लोअर करायचं आहे, वेगवेगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत आणि म्हणूनच बाळाची दिवसाची जी झोप आहे ही थोडीशी कमी होते. माझ्या बाळाच्या बाबतीमध्ये बाळ हा दिवसातून फक्त एकदा दोन तास सलग झोपतो. त्यानंतर दिवसभरामध्ये तीन चार वेळा जे काही ते झोपतो तो अगदी ते तीस मिनिटासाठी, कधी कधी वीस मिनिटासाठी, कधी चाळीस मिनिटासाठी अशा छोट्या छोट्या नॅप्स असतात. पण रात्रीची जी झोप आहे ही सलग झोप असते मस्त अशी दहा तासाची. आधीमध्ये फीड घेण्यासाठी तीन ते चार वेळा बाळाने उठणं हे गरजेचं आहे. आणि काही ताईंच्या मला कमेंट्स येतात की बाळ रात्रभर झोपतो, फीड घ्यायला उठत नाही. तर लक्षात घ्या, बाळ अजूनही लहान आहे, बाळाची ग्रोथ खूप फास्ट होते आहे, त्यामुळे दोन फीडच्या मध्ये मॅक्झिमम चार ते पाच तासाचा गॅप तुम्हाला ठेवणं ओके आहे जेव्हा बाळ हा तीन महिने पूर्ण करतो त्यावेळी. पण त्यापेक्षा जास्त काळ तुम्हाला बाळाला उपाशी ठेवायचं नाही. बाळ जर झोपला असेल तर उठवून बाळाला फीड करणं गरजेचं आहे. तर टोटल म्हणाल तर या दरम्यान बाळाची चौदा ते सतरा तासापर्यंतची झोप असते, ज्यामध्ये रात्रीची सलग दहा तासाची झोप आणि दिवसभरामध्ये नॅपच्या स्वरूपामध्ये राहिलेली जी काही तीन चार तासाची झोप आहे ही बाळ पूर्ण करतो. या दरम्यान बाळाची जी फिजिकल ग्रोथ आहे ही सुद्धा खूप फास्ट पद्धतीने होत असते. आधी जर तुम्ही पाहिलं असेल तर पहिल्या एक दोन महिन्यामध्ये बाळाला जेव्हा आपण हातामध्ये पकडायचो तर त्यावेळी बाळाची जी मान आहे ही खाली पडलेली असायची, पण आता ऑलमोस्ट बाळ हा त्याची मान कंट्रोल करायला पाहतो आहे. किंवा बाळाला जेव्हा टमीवरती तुम्ही ठेवता तर त्यावेळी बाळ हा बऱ्यापैकी मान हा वरती उचलतो, खूप जास्त काळ कंट्रोल करायला बघतो. टमी टाइम सुद्धा तो आता एन्जॉय करतो किंवा टमी टाइमचा जो वेळ आहे हाही आता थोडा जास्त वाढलेला असतो. आधी तुम्ही पाहिलं तर बाळाचे जे पाय आहे हे बाळ हा अगदी आकडून ठेवायचा, पण आता बऱ्यापैकी तो स्ट्रेट करतो. जेव्हा टमी टाइम देता किंवा मांडीवर ठेवतो तर बऱ्यापैकी बाळाचे पाय हे सरळ राहतात. या व्यतिरिक्त बाळाला जेव्हा तुम्ही उभं पकडता तर त्यावेळी दोन्ही पायावरती बाळ भार देऊन सुद्धा आधीमध्ये उभरण्याचा ट्राय करतो. शिवाय बाळाची जी हेड कंट्रोल आहे, नेक कंट्रोल आहे ही ही आता almost eighty to ninety percent पर्यंत झालेली असते. म्हणजे आधीमध्ये डगमगते, पण बऱ्यापैकी बाळ हा मान हा कंट्रोल करतो. आता हे डिपेंड आहे तुम्ही बाळाला किती टमी टाइम देत आहात किंवा कशा पद्धतीने त्याची स्ट्रेंथ बिल्ड करण्यासाठी त्याला सपोर्ट करत आहात यावरती. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाच्या मुठी. पहिल्या दोन महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की बाळ हा त्याच्या मुठी ह्या अगदी बंदच ठेवायचा किंवा कधी त्याच्या हातामध्ये हा एखादं बोट दिलं तर पटकन तो ग्रॅब करायचा, लवकर सोडायचा नाही. पण आता तसं होत नाही. बाळाच्या मुठी ह्या बऱ्यापैकी आता ओपन असतात. शिवाय तो इतर काही गोष्टींना हात लावणं किंवा एक्सप्लोर करणं या सगळ्या गोष्टी सुद्धा करत असतो. एखादी गोष्ट त्याच्या हातामध्ये पकडली दिली तर तो थोडा वेळ ग्रॅब करेल, परंतु त्यानंतर तो सोडून देतो. त्याची जे काही ग्रास ग्रास्पिंग आहे हे आधीसारखं एवढं घट्ट नाही. हा जो रिफ्लेक्स आहे हा कमी झालेला असतो, परंतु बाळ हा एक्सप्लोर करायला लागलेला असतो. म्हणजे हेही तुम्ही पाहिलं असेल की बाळाला जर उभी उभं पकडलं तर बाळ हा खूप जास्त तुमचे केस ओढेल, गळ्यामध्ये काही घातलं असेल तर ते ओढेल किंवा तुमचा शर्ट पकडेल आणि ती जी मूठ आहे हे सोडवणं थोडंसं अवघड होतं. म्हणजे या दोन्ही गोष्टी बाळामध्ये तुम्ही ऑब्झर्व कराल. याशिवाय तुम्ही पाहाल की तिसऱ्या महिन्यामध्ये बाळ हा त्याच्या हातांबरोबर थोडंसं खेळायला स्टार्ट करतो. म्हणजे जे काही त्याचे हात आहेत हे तोंडापुढे धरून त्याला पाहणं, ऑब्झर्व करणं किंवा ते हात जुळवणं, तोंडामध्ये घालणं या सगळ्या गोष्टी करत असतो. आता बाळ वारंवार हात तोंडामध्ये घालतो आहे म्हणजे बाळ हा भुकेला आहे असं अजिबात नाही. हळूहळू बाळाचे फाईन मोटर स्किल सुद्धा आता डेव्हलप होत आहेत. या व्यतिरिक्त या दरम्यान बाळाची जी सोशल स्माइल आहे ही डेव्हलप झालेली असते आणि मला वाटतं की ही प्रत्येक पालकांसाठी खूप जास्त आनंदाची गोष्ट असते. म्हणजे आपण बाळासोबत जेव्हा बोलायला लागतो, बाळासोबत इंटरॅक्ट करायला लागतो, तर त्यावेळी बाळ हा क्यूट अशी एक छान स्माइल देतो आणि ही स्माइल सोशल स्माइल असते. म्हणजे त्याला समजतं की आपल्यासोबत कोणीतरी बोलतं आहे, आपल्याला कोणीतरी काहीतरी म्हणतं आहे आणि त्यावरती रिस्पॉन्ड म्हणून बाळ ही स्माइल देत असतो. याशिवाय या दरम्यान तुम्ही पाहिलं असेल की आधेमध्ये बाळ हा थोडासा मोठ्याने सुद्धा हसतो. या दरम्यान बाळाला घरामधली त्याची जी लोकं आहेत ही छान पद्धतीने लक्षात राहिलेली असतात. नवीन लोकं आले की त्याचे जे एक्सप्रेशन्स आहेत हे थोडेसे चेंज होतात किंवा तो थोडासा त्याचं जे काही नेहमीचं हसणं, खेळणं किंवा ज्या काही गोष्टी आहेत रिस्पॉन्ड करणं या थोडासा बदलतो. या व्यतिरिक्त घरातल्या सुद्धा काही गोष्टी तो लक्षात ठेवतो. आता आमच्या घरामध्ये माझ्या बाळाच्या बाबतीमध्ये अद्वैतनी एक पेंटिंग बनवलेलं आहे आणि त्या पेंटिंगला जेव्हा जेव्हा बाळाला दाखवलं जातं ना तर बाळ खूप छान रिॲक्ट करतो. म्हणजे कधी लाजणार, त्याला काहीतरी म्हणायचा ट्राय करणार किंवा त्याच्या त्याचे जे एक्सप्रेशन्स आहेत हे थोडेसे हॅपीवाले असतात. तर दररोज तुम्ही एखादी गोष्ट जर बाळाला दाखवत असाल तर ती गोष्ट बाळाच्या खूप छान पद्धतीने लक्षात राहते. आई वडिलांना तर बाळ हा छान पद्धतीने लक्षात ठेवतोच, पण त्याचबरोबर त्याच्या आसपासच्या गोष्टी सुद्धा तो ग्रास्प करण्याचा, त्याच्या ब्रेनमध्ये रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करतो. पुढची गोष्ट आहे ते म्हणजे बाळाचं कम्युनिकेशन. आता बाळ हा छान पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्ड करायला लागलेला असतो. म्हणजे तुम्ही जसं बोलाल त्यानंतर बाळही तुम्हाला रिस्पॉन्ड करतो. आ, उ, उ, वेगवेगळे आवाज काढणं, हसणं, आणि हे त्याचं अर्ली कम्युनिकेशन डेव्हलपमेंटचं एक साईन आहे. याचा अर्थ बाळ हा खूप छान पद्धतीने बोलायला सुद्धा सुरुवात करणार आहे. या दरम्यान पालकांनी बाळासोबत जास्तीत जास्त इंटरॅक्ट करणं हे गरजेचं आहे. आता तीन महिन्याच्या बाळाला सतत झोपणं आवडत नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा बाळाला आडवं ठेवता किंवा खाली ठेवायला बघता तर त्यावेळी बाळ हा रडायला लागतो, चिडतो. बाळाला नेहमी उभं धरायचं असतं किंवा इकडे तिकडे सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पाहायच्या असतात, कारण या दरम्यान बाळाचं जे काही विजन आहे हे सुद्धा बऱ्यापैकी क्लिअर झालेलं असतं. बाळाला आता कलर्स दिसत असतात आणि आसपासच्या रंगबेरंगी वस्तू पाहणं, मुवमेंट होणाऱ्या गोष्टी पाहणं हे बाळाला आता आवडायला लागलेलं असतं. ते ऑब्झर्व करणं बाळाला आवडत असतं आणि म्हणूनच बाळाला सतत तुम्हीही एका ठिकाणी झोपून ठेवू नका. जेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी तुम्ही बाळाला दाखवाल तेवढं बाळ हा छान एक्सप्लोर करायला लागेल आणि त्यातूनच बाळ हा शिकणार आहे. पहिल्या दोन महिन्यामध्ये बाळाचं जे ट्रॅकिंग आहे हे ऑलमोस्ट नाईन्टी डिग्री पर्यंतच असतं, परंतु आता जसे तीन महिने होतील तर त्यानंतर बाळ हा वन एटी डिग्रीमध्ये ट्रॅक करू शकतो. म्हणजे एखादी मूव्ह होणारी जी गोष्ट आहे ही अगदी डावीकडून उजवीकडे जाईपर्यंत बाळ हा त्याला पाहतो. अजून ही वरती आणि खाली जाणारी जी गोष्ट आहे ही बाळ तेवढी जास्त ट्रॅक करत नाही. आता या सगळ्या ज्या गोष्टी मी सांगितल्या या तीन महिने पूर्ण झालेला बाळ हा करतो, परंतु प्रत्येक बाळ हा वेगळा आहे, प्रत्येक बाळाची वाढ आणि विकास ही वेगळ्या ट्रॅकने चालते. त्यामुळे तुमचा बाळ जर या गोष्टी करण्यासाठी थोडंसं डिले करत असेल तरी सुद्धा तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही, बाळाला त्या पद्धतीने तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला बाळासोबत जास्तीत जास्त क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे, बाळासोबत तुम्हाला भरपूर बोलायचं आहे, बाळाचा मसाज रेग्युलरली करायचा आहे, बाळाला दिवसातून दोन ते तीन वेळा टमी टाइम द्यायचा आहे आणि बाळासोबत भरपूर असं खेळायचं आहे, बाळाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्याचा ट्राय करायचा आहे, जेणेकरून बाळ या सगळ्या गोष्टी पटपट अचीव्ह करेल. आता कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे? जर बाळ आवाजाला रिस्पॉन्ड करत नसेल, गोष्टी ट्रॅक करत नसेल, तुम्हाला सोशल स्माइल देत नसेल किंवा तुम्हाला रिस्पॉन्ड करत नसेल, बाळ हा दूध व्यवस्थित पित नसेल, सतत झोपून राहत असेल, बाळ एकटक कुठेतरी बघत असेल किंवा बाळाचं जे काही रुटीन आहे हे अजूनही सेट होत नसेल तर त्यावेळी तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या तीन महिन्याच्या बाळाच्या बाबतीमध्ये. या व्यतिरिक्त काही गोष्टी असतील ज्या कदाचित मिस झाल्या असतील आणि जर असं असेल तर तुम्ही ते मला कमेंटमध्ये सांगू शकता. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.